नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत दाभोण प्रिमियर लीग दोन हजार चोवीस दाभोण दळवीपाडा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि पहिले दिवशीपासून तर फायनलच्या दिवशीपर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर या ठिकाणी कोण पहिला नंबर मारणार आणि कोणाची टीम एक नंबर मारणार आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहेत. या ठिकाणी प्रमुख पाहुणे कोण येणार आहेत आणि किती बक्षीस आहे आणि कोणती कोणती टीम पोहोचलेली आहे फायनलपर्यंत ते आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Ashik Gadag, तुम्ही बघत आहात Ashik YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला जो काय दाभोण प्रिमियर लीग दोन हजार चोवीस दाभोण दळवीपाडा या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि ते ठिकाणी सुरुवातीपासून पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवशीपर्यंत जो काय फायनलचा दिवस होता आणि ते फायनलच्या दिवशी कोणा त्या ठिकाणी फायनल मारली आणि त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे वगैरे कोण आलं, बक्षीस देण्यासाठी कोण आलं, या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि शेअर करा आणि दुसऱ्या मित्रांना नक्की पोहोचवायचा प्रयत्न करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
वाटत असेल की आपली पण सूट घ्यायची तर त्यांना फक्त
सामना होईल, ह्यांच्यान जिंकेल तो फायनल खेळेल.
मी पण नाही घेस.
एक मिनिट, दोन
एक एक मिनिट भरपूर समोर टीम आहे त्यांना
समोर वांगीकरण तुम्हाला अजिबात ऐकायला येत नाही काय?
फक्त एक मिनिटासाठी श्रद्धांजली द्यायचं आहे.
एक दोन तीन. ओम शांती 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 शांती.
आणि थोडीशी आता जे टॉस विन झालेला आहे, टॉस विन होत आहे. अशा प्रकारे S S eleven star versus Nishad warriors याच्यामध्ये टॉस विन झालेला आहे. तो आहे ते वैभव यांनी
जाळू तालुका उपसभापती पिंटू दादा गला साहेबांचं आगमन होत आहे. वैभवांचा पुढचा चेंडू आणि सुरेख चेंडू मारावा लागेल.
आणि सुंदर फटका मारण्याच्या नादामध्ये मिस केलेला चेंडू दिनेश यांनी. अतिउत्कृष्ट गोलंदाजी मानावी लागेल ते आयकॉन प्लेअरची निषाद वॉरियर्स या संघाची वैभव यांची. बघूया पुढचा चेंडू.
पुन्हा एकदा लेगच्या दिशेने फटकावलेला चेंडू. धावसंख्या बारकू दादा. फोटो येतील रे, व्यवस्थित फोटो घ्यायचे रे शूट शूट करताना. टॉस झालेला आहे, लवकर निर्णय करायचा आहे प्रणय फायटर या संघाला. थोडीशी घाई करायची कृपया करून, सामना चालू ठेवायच्या पंचांनी. सुंदर हलक्या हाताने प्लेस केलेल्या चेंडूमध्ये एक धाव पूर्ण. आणि आता मात्र स्ट्राईक लागले ते नितीन अतिशय नावलेले प्रणय फायटर संघाकडून सेकंड आयकॉन नितीन. सुंदर ग्राउंड शॉट मारलेला चेंडू आणि एक धावामध्ये रोखलेला आहे नितीन यांना गवळी यांनी. आणि लेगच्या दिशेने कट केलेला चेंडू अतिउत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि एका धावामध्ये समाधान मानावं लागेल आणि अतिउत्कृष्ट गोलंदाजी मानावी लागेल तर रुपेश यांची. आणि प्रत्येक षटकामध्ये दहा धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. सुंदर पुन्हा एकदा स्ट्रेटच्या दिशेने ग्राउंड शॉट, अतिउत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि एका धावामध्ये रोखलेलं आहे ते संजय आणि आर्य संघाकडून सेकंड.
सामना असेल हा, ह्याच्यानंतर फायनल होईल. सर्व प्रेक्षकांचे एकदा मनापासून या दाभोण प्रिमियर लीगसाठी हार्दिक हार्दिक मनापासून स्वागत. आपण आवर्जून इथे.
धावसंख्या झाली ते पाच धावा. वैयक्तिक पाच वर खेळत आहेत दिनेश. आता मात्र स्ट्राईकला आहेत ते राहुल.
बघूया आता मात्र षटकातला दुस तिसरा चेंडू घेऊन आहेत ते रुपेश. आयकॉन वर्सेस आयकॉन, बघूया कोणता आयकॉन कोणावर भारी पडतो. आता मात्र लेगच्या दिशेने टाकलेला चेंडू सीमा पार षटकार.
ट्रॉफी चेंज होणार आहे का? आले इकडनं. आपल्या टीम सगळ्यांच्या राहत आहेत का, म्हणजे रागबीग करायचं नाही, सगळा मस्त झाला, व्यवस्थितच सगळा करायचा. ते बारकुदाचं, सूर्यदाचं बाकी बाकी पडते त्यांच्यावरती आहेत ना? त्यांच्यावरती बाकी पडते तरी ते पोरांसाठी करतात. हे प्लेयरनी लक्षात ठेवायचं. ट्रॉफीला बॉल लागला सांगते एकदा, तसं नाही झाला पाहिजे.
चेंडू कसा आपल्या सगळ्यांसाठी आहे.
दाभोण प्रिमियर लीग दोन हजार चोवीस द दाभोण दळवीपाडा या ठिकाणी आयोजित केलेले होते. या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थिती आहेत बारकूदादा तसेच शिलीनदादा तसेच तर आपल्याला थोडक्याशी मार्गदर्शन या मॅच किंवा या प्रीमियर लीगविषयी बारकूदादा मार्गदर्शन करतील.
जे आम्ही ते दाभोण ग्रामपंचायतमध्ये दो सतत चार दिवसाचा सामना रंगीत रंगीत ठेवलेला होता. त्याच्यामध्ये आठ संघ इथे होते. ओनर आणि सर्व आमचे खेळाडू चार दिवस सतत आम्ही मोठा खेळाचा संग्राम आयोजित केला होता आणि सलग तीन चार दिवस जेवणाची सोय सुद्धा ठेवलेली होती. आम्हाला पारितोषिक जे केले ते भरतदादा राजपूत व पंकजदादा कोरे यांनी मोठ्या प्रोत्साहनाने आम्हाला क्रिकेट संघ दरवर्षी पद्धतीने मदत केली. तसेच आमचे ग्रामपंचायत दाभोण पन्नास हजाराची देणगी त्यांनी पंकजदादाने दिलेली व ग्रामपंचायत दाभोण यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केले. तसेच तसेच गौरव दादा यांनी सुद्धा आम्हाला मदत केली.
तर मी आम्ही सगळेच जण ग्रामस्थ, बारकू दादा, बारकू दळवी, त्याच्यानंतर सुरेश दळवी, योगेश दादा, सगळेच जण आम्ही खूप खुश आहोत की आमची पोरं इतके छान खेळतात. अति तटीचे सामने झाले, प्रत्येक वेळी राहुलच जिंकतो, योगेशच जिंकतो असं कधी होत नाही, हे पहिल्यांदा कळलं. आणि आज प्लेयर जे नवीन निर्माण झाले त्या सगळ्यांचंच मी कौतुक करतो. कारण याच्यानंतर बारकूदादांनाच विनंती करणार आहे की आपण ग्रामपंचायत पुरती लीग राबवली, याच्यानंतर जो गणाचा आहे तोही त्यांनी पदभार घ्यावा असं आपल्या सर्व तरुणांकडून त्यांना विनंती करतो.
बारकूदादा, आतापर्यंत जे काय पहिल्या दिवशी ते आज शेवटचा दिवस आहे फायनलचा, ते दिवशीपासून तर आजपर्यंत कुणाची फायनल समोरासमोर महा संग्राम होणार आहे?
S S S S Eleven star versus Nisad warriors.
बरोबर. अ, त्यांचे ते ऑनर
ऑनर निसाद वॉरियर्सचे पूर्णानंद मनीष लांगे, पूर्णानंद जाधव.
हां, तसेच एक समोरची टीमाची समोर ऑनर मनीष दादा आहेत, ते पण आपले अ, टीमीसाठी थोडंसं मार्गदर्शन करतील.
काय तुला वाटतं?
मला असं वाटतंय की आपले जे
आपले जे खेळाडू आहेत त्यांनी आपापल्या ताकदीने लढावं, समझोता नको आणि
म्हणजे आणि प्रत्येकाने
लढताना जिद्दीने लढा, एवढी मी सर्व दोन्ही टीमला आश्वासन देतोय.
एवढी बारकू दादा, दोन मिनिटं घ्या, दोन मिनिटं. सुरेश.
अ, तसेच आपले अ, सुरेश दादा आपल्याला थोडंसं या प्रीमियर लीगचे विषयी थोडक्याशी मार्गदर्शन करतील.
रात्री झोपलोच नाही.
एस पी एल हा आपला कार्यक्रम हा चार दिवसाचा होता, पण आपला व्यवस्थितपणे जरा पार पडला. आजचा आपला लास्टचा दिवस आहे, परंतु आठ संघ होते. हे आपले सर्वप्रथम हे सर्वांनी आपल्याला जो हातभार लावला आहे आणि व्यवस्थित खेळाडूंनी आणि त्यांनी मानसिकातून आपल्याला मदत वगैरे सहकार्य जे काय केले, त्यांचं मला मनापासून अभिनंदन आहे.
तसेच आपले समोर आहेत अ, दुसरे एक टीमीचे ऑनर
दादा.
सिलिन दादा.
मी मगाशीच बोललेलो, मी माझा एवढाच उद्दे- उद्देश आहे की सर्व खेळाडू जे आहेत ते उत्कृष्ट आहेत. सर्वांनी आपलं योगदान हे शंभर टक्के द्यायचे, कारण आपण गावापुरते नाही, आपण याच्या पलीकडे जायचं. त्याच्यामुळे सगळ्या प्लेयरनी आपापल्या पद्धतीने शंभर टक्के द्यायचे. आणि त्याच्यानंतर मी अं, दादा यांना मार्ग आपले रणकोळचे जे आहेत सरपंच, त्यांनाही सांगतो की दोन शब्द आमच्या दाभोण प्रीमियर लीग बद्दल बोलावं.
कोण रे थापडा कोण मारेल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दाभोण प्रिमियर लीग होते. यावर्षी
मनीषचा विजयी संघ.
मनीष आणि चिंताची टीम फायनलला पोहोचलेली आहे. दोन्ही संघांना सांगतो की त्यांनी दोन्ही संघांनी उत्कृष्टपणे खेळावं. विजयी हार जीत असते, त्याच्यामुळे खेळाडूची प्रवृत्ती त्यांनी दाखवावी आणि विजयी संघ करून दाखवावा.
आणि दादा, माझ्याकडून डायरेक्ट ऑफर आहे, जर का एस एस स्टार जिंकली फायनलला, त्यांना एक ट्रिप आहे माझ्याकडून.
दिनांक एकवीस एकवीस बारा दोन हजार चोवीस ते चोवीस बारा दोन हजार चोवीस आपण सलग चार दिवस सामने आयोजित केले होते.
सलग चार दिवस सामने आयोजित केले होते. ह्यामध्ये ह्या ह्या जे आपण सामने आयोजित केले ह्याच्यामध्ये राजाराम काका आमचे ग्राउंड मालक का त्यांच्याशिवाय हा सामना होऊ शकला नसता, कारण की त्यांना बारकू दादा, सुरेश दादा आहेत आमचे सुनील दादा, आणि ह्याने त्यांना कन्व्हिन्स करून आपल्याला परत पुन्हा ह्या वर्षी हे सामने आपल्याला आज फायनलचा सामना खेळतोय ह्या त्यांच्या कृपेमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे.
ते एकदा टाळ्या त्या काकांसाठी ना ते आपल्या
आणि जे सलग तीन चार दिवस जे जेवणाची सोय केलेली सुरेश दादा, बारकू दादा आणि दळवीपाडा दळवीपाडा
येथील जे ते आमच्या मधुदादाच्या वहिनी अशा या सगळ्या सगळ्या याने तीन चार दिवस आम्हाला जे सांभाळून घेतलं त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आमच्याबद्दल काही आम्ही तर आम्हाला क्षमा.
चुकलो असेल तर धन्यवाद.
चलो टोसित करायचा. आता पुढच्या आपल्या याचे बारकू दादा एक म्हणजे अध्यक्ष तर पिंटू साहेब राहतात, पण आता पुढचे करून घेऊ. दोन्ही संघ मालक या.
कॅप्टन कोण येतो?
विचारा.
काका या ना, मोहरचे या.
या.
या. तुमच्याशिवाय या मॅच नाही होत्या.
थांब ना, थांब ना, थांब. सांगतो नंतर. दाखव असा. दाखवला का? हा, तर मस्त उडवतो असा का लगेच.
तोच आमचा
छाप अरे पहिले तुला देऊन टाकतो.
आम्ही टॉस विन झालो आहे. आमचा जो निर्णय असेल तो क्षेत्ररक्षणचा असेल. कमीत कमी धावा आम्ही रोखण्याचा प्रयत्न करू आणि आमचं चांगला सर्वां सर्व टीमकडून चांगल्या धा धावांचं म्हणजे कमी रोखण्याच्या, समोरच्या टीमच्या कमी धावा होतील याच्यासाठी प्रयत्न करू.
बरोबर.
टॉस हारली म्हणजे मॅच हारली असं काही नाही आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की आम्ही एक नंबर जिंकू. आमचा शंभर टक्के कॉन्फिडन्स हा जिंकण्याचाच आहे आणि माझ्या टीममधले जे अकरा जण आहेत ते एवढे मन लावून खेळतात ना, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आम्ही एक नंबर जिंकू एवढे मी आशा सांगतो.
Thank you bye.
फटाफट फटाफट. Best of luck, best of luck. भाई अपन मिलने वाले हैं.
काहीतरी केलंय.
छान बॉलिंग आहे तसंच कर. Gautam Govinda, best of luck.
हो चालेल.
Best of luck, best of luck. Sarpanch Saheb, best of luck, best of luck.
Best of luck.
चला लवकर लवकर, फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या. मेहनत कामात येईल, प्रयत्न अजून करा. अजिबात पाय दुखला तरी काय नाही, आपल्याला अजून बेस्ट ऑफ लक. हा, लक्ष विचलित नाही व्हायचं. तयार आहे. Best of luck. नाही
वैभव यांचा पुन्हा चेंडू सामना करतील राहुल. खूपच सुरेख चेंडू मारावा लागेल. वैभव यांचा पुढचा चेंडू सामना करतील राहुल. आता मात्र बघूयात. अरे खूपच सुंदर क्षेत्ररक्षण झालं ते. एकच धावावर समाधान म्हणावं लागत आहे राहुल यांना. समाप्तीनंतर धाव संख्या झाली ती सहा.
लावा लागेल. दिसायचा नाही.
पुन्हा एकदा फटकाला चेंडू बघूया, हलका कले चौकार. अति या लीगचा प्रथम पारितोषिक कोण ठरणार ह्याच्याकडे सर्वांचा लक्ष आहे. मात्र मुकेश यांचा पुढचा चेंडू सामना करतील वैभव
एक दोन साठी, एक दोन साठी, हे एक नंबर साठी.
संघाचे आयकॉन. पुन्हा एकदा फटकाला चेंडू बघूया.
स्टेजवर आपल्याला बक्षीस समारंभाचा कार्यक्रम पार पडायचा. राहुल दादा सगळ्यांनी घ्यायचे.
दुसरा माईक चालू कर.
आरोही फायटर Govinda Karmona, S S eleven star Sunil R S eleven Rupesh Pilena, Sanjay Dalvi, Tulja eleven Dinkar Jadhav, Sunil Lanke, Nisar warrior संघ मनीष लांके, पूर्णानंद जाधव. आपल्याला या दाभोण प्रीमियर लीग साठी दोन हजार चोवीस सहभाग घेतला, त्या सहभागामार्फत आपल्याला सन्मान चिन्ह वाटप होणार आहे. तरी सुद्धा सर्वप्रथम त्या ऑनरने जे आयकॉनने ते सर्वप्रथम सतत चार दिवस प्रयत्न केले त्यांच्यासाठी पहिला सन्मान होईल, नंतर बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू होईल. मी सर्वप्रथम आरोही फायटर गोविंदा करमोडा कुठे असतील तर त्यांनी इथे स्टेजवर आपलं सन्मान चिन्ह घेण्यासाठी किंवा त्यांचा आयकॉन सर्वप्रथम आरोही फायटर गोविंदा करमोडा.
ते योगेश दादा आपले खेळाडू आहेत, त्यांच्या विनंतीनुसार ज्या पद्धतीने आपण सामने इथे भरवतोय आणि ज्या पद्धतीने तुम्ही खेळताय, ज्या पद्धतीने जेवणाची सोय असल्या ग्राउंडची सोय, मग ती जनरेटरची असो, डीजेची असो किंवा टी शर्ट पाच दिवसात ठरवायचं आणि दोन दिवसात टी शर्ट मागायचे, या सगळ्यासाठी जे मेहनत करतात ते मेहनत करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार हा आपल्या सर्व तरुणांकडून झाला पाहिजे. म्हणून सर्वप्रथम मी बारकूदादाचा सत्कार करण्यासाठी योगेश दादा आणि सरपंच आपले आहेत त्यांना विनंती करतो की पहिले ही लोक जे आपल्या सगळ्या गोष्टी करतात त्यांचा पहिले सत्कार केला पाहिजे. मी स्टेजच्या समोर त्यांचा सत्कार जाहीर करावा अशी विनंती करतोय. कारण पुन्हा पुन्हा ह्या मॅच भरवायच्या.
आपल्याला बक्षीस आणायला जायचं, रात्री दहा करा वाजले बारा करा तरी वापसला जायचं आणायचं. आणि असा एक संघर्ष करताना श्रीन दादा यांच्यासोबत योगेश दादा, सूर्य दादा दोघांनी करायचं.
मानकरी ठरलेला आहे तो निषाद वॉरियर. मी बारकूदादाला विनंती करतो की प्रथम क्रमांक पारितोषिक सन्माननीय बारकूदादा यांनी द्यावा. याच्यासाठी मी बारकूदादाला, उपसरपंच आणि त्याच्यानंतर सरपंच सिकीन करमोडा ह्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक अतिशय उत्कृष्ट पद्धतीने द्यायची. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही सगळे प्लेयर आहे ते लाईनीत थांबा. सिकीन दादाने तुमच्यासाठी मेडल आणलेले आहेत. प्रत्येक खेळाडूच्या गळ्यात मेडल घालणार आहे सिकीन दादा. मी पहिले बारकू दादाला विनंती करतो. बारकूदा, प्रत्येक वेळी तुम्ही पाकिट विसरता हो. आपण ओनरला म्हणेस बारकू दादानी सुरेदा युट्यूब आपले सुरेदा आणि यांना कॅप्चर करा व्यवस्थित.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत चांगला हवा असता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा मिळतील. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.